खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज ना आम्ही सगळी साफसफाई करायला काढली आहे. तर साफसफाई करतायत ना, तर मग थकले तर मग त्यांना कॉफी हवी. तर मग कॉफी करून देते, ब्लॅक कॉफी. तर आज सगळी साफसफाई करायला काढली आली ना, म्हणून मग हे सगळं चौरंग ते सगळं काढलंय आणि मग आता साफसफाई करतोय. मग ते सगळं आता पसारा एवढा सगळा निघालाय, मग ते सगळं काढून आता मग आवरायला घेऊ आता आम्ही, है ना. आणि म्हणून आज आहे ना याचा का साधंच असं स्वयंपाक करणार आहे.
तोळ्याचं येते चांदीची नाही बघ. प्युअर चांदी.
असू दे असू दे, प्युअर चांदी आहे ना.
हा हा, हे 10 तोळे येते.
10 तोळे आहे का?
हम्म.
काय चेष्टा करायला मीच भेटली का तुम्हाला?
काय? अरे हे हे
कुठे चढलाय विक्की बाबा? म्याव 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 म्याव. <laughs> मोनिका एवढा पसारा साफ करताय रे दोघे जण नवरा बायको. बघू मोनिका कशी दिसते तू, छान दिसते का? <laughs> बघ कशी घाई बघ त्या गर्दीमध्ये पळायची. बघ ही बघ ही बघ ही बघ युक्ता, अगं युक्ता कुठे घुसते ती, बघ कशी घुसते बघ त्या गर्दीमध्ये. ह्या दोघींची पण हे सायलीची आणि तिची, ते बघ बघितली. ये बंदा चाय क्या पी रहा है? कॉफी, ब्लैक कॉफी. <laughs> और इधर ये पी रहे ब्लॅक कॉफी. ते का युक्ता काठी घेऊन काम करा असं सांगते का? छान छान काम करा, मी टीव्ही बघते है ना.
ह्या कोपऱ्याला इकडच्या एकावर एक अशा लावून.
जोरात काम चालू आहे. मी सायलीबाई बघा, आलं घेतलंय, आता लसूण निवडते. हे लसूण काढलेत, आलं लसूणची पेस्ट बनवते की नाही, मस्त मिसळ पाव बनवते आणि त्यांचा थकवा दूर करून टाकते. थकतील ना मग ते, मग आज बेस्ट पण मस्त असं बनवून देऊया ना आपण. तर आलं, आता लसूण निवडते. आता कांदा चिरला, ही हुसळ काढली, आता ती धुवून घेते. टोमॅटो चिरला, कांदा चिरला, आता आपण फोडणी देऊया. कांदा टाकला, कांदा चांगला फ्राय करते. मग वाटणात भरपूर घेतलाय माझा कांदा, त्यामुळे वरती हा भाजायला थोडासाच घेतला. वाटण केलेला सगळा मसाला टाकला.
हा वाटण केलेला मसाला टाकून घेतला. आलं लसूण पेस्ट पण याच्यातच टाकले मग. आता थोडासाच घेतला आहे वाटण केलेला मसाला. कांदा, खोबरं, लसूण, कोथिंबीर असा घेतला. हा फ्राय करून घेते. मसाला हे होतोय. तर हा आपला घरचाच मसाला आहे, तो टाकते 2 चमचे. आणि 1 चमचा धना पावडर टाकते. आणि हा जरा तिखट बनवायची ना, मसालेदार अशी, म्हणून अजून एक टाकते. आणि हे हळद आणि मीठ टाकते. आता मीठ टाकते आणि सगळं छान मसाला असा परतून घेते. मसाला कसा मस्त परतून निघालाय. आता कसा मसाला परतला आहे ना. आता त्यामध्ये ही हुसळ टाकली आणि हुसळ टाकून असं मस्त परतून घेऊया आपण. बाहेर तर छानच असते, पण मग हुसळ बिसळ काही टाकलेलीच नसते. ज्यामध्ये मोड आलेले कडधान्य असे असतात, असायला पाहिजे. आपण घरी कसं मोड आलेले टाकतो, मूग, मटकी, है ना. आणि आता ही अशी परतून घेते आणि गरम पाणी ठेवले, ते गरम पाणी मी टाकणार आहे त्यामध्ये. गरम पाणी ठेवले, ते गरम पाणी मी आता याच्यात ओतून घेते. असं तर मस्त तर्री आलेली दिसते. आहा, सगळे खुश होणार आहेत मस्त. मग कशी वाटली आमची ही मिसळ ते नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चटकदार मटकदार शेअर करा मस्त. जय अंबे. उकळी येत आहे आणि मग मटकी शिजली, उसळ आपली शिजली की आपली मिसळ तयार. मग आता याच्यामध्ये दुसरं पण कांदा येईल, लिंबू पिळू मस्त आणि फरसाण टाकू, एकदम बढिया. मस्त आपली महाराष्ट्रीयन गावरान झणझणीत अशी मिसळ. <laughs> तोंडाला पाणी सुटतं ना मस्त असं. काही काही पदार्थ आपले छान, खूपच सगळेच पदार्थ आपले खूप छान आहेत. महाराष्ट्रीयन पदार्थ आपले, आपल्या इंडियामधील सर्व पदार्थ असे सुंदर आहेत, रुचकर असे सुंदर बनवले जातात. गोड म्हणा, तिखट म्हणा, इतके सुंदर आपल्या महाराष्ट्रामध्ये पदार्थ बनवले जातात, खूपच सुंदर, त्याची गणनाच नाही.
आता शिजली का बघितली, आता शिजली मस्त. आता आपण काढून घेऊया. हे बघा. अशी मस्त तर्रीदार मिसळ तयार. मिसळ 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 मिसळ. चला आता मिसळ खाऊया. हे सगळे थकले आता ना, दमले, थोडंसं काम बाकी आहे. पण आता बघा आपण आता ही मिसळ तयार करूया, स्पेशल मिसळ, झणझणीत मिसळ. आता हे इथे ठेवलं, आता ही शेव इथे ठेवली, हां आता हा कांदा ठेवला, हां अभी डाल रही हूँ मैं इस पे रस्सा. आता याच्यावर कांदा तर टाकलाय आणि हा लिंबू पिळलाय, मस्त रसरशीत असा लिंबू पिळते. आणि आता या पावाबरोबर छान छान मिसळ खायला. मग कशी वाटली तुम्हाला आजची मिसळ झणझणीत अशी? घरातली कामं केली नवरात्रीची आणि आज स्पेशल मिसळ पाव.
मिसळ पाव.
तो फिर आओ फिर मिसल पाव खाने को.
हा.
या बरं का सगळ्यांनी, आणि शेअर करा, लाईक करा. डनटडे. तडकेदार अशी आवडते, त्यामुळे तडका बनवते. हे बघा, हे तेल उकळलं, आता याच्यामध्ये मिरची मसाला टाकते, मसाला थोडासा धना पावडर टाकते आणि मीठ टाकते आणि थोडंसं मीठ. आणि मग ए थांब, चहा घेणार आहे. आणि यांना मग ही तर्री अशी बनवून देते. त्यांना बाई खूप आवडते तर्री तर्री तर्री. आता ही तर्री बनवून झाली ना, किधर रखा मैंने, ही अशी तर्री बनवते. आता ही याच्यात तर टाकेल. बस, त्याला ताट सजवलेलं आहे. हां, हे बाकीचे थकले होते, त्यांनी खायला सुरुवात केलेली आहे. मोनिकाला ताट दिलेलं आहे. <laughs> दरे मोनिका, धर, अभी मैं परोसती हूँ तुझे. हे बघ, मस्त मस्त.
तू खा, तू खा, मला नको.
आणि ये तर्री लो, तुझे कितनी चाहिए और ले लो तर्री. आ हा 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 हा, तर्री. हां, आता मग सगळं झालेलं आहे, पाव घेतलेला आहे, खायला सुरुवात करा. कांदा पाहिजे ना, कांदा, कांदा पण घे.
तू खा ना, मला नको, मला नकोय.
हां, कांदा घे ना.
घेऊ काय याच्यातून?
अरे घेतलेला होता, वाढलेला होता म्हणे. हां, आता घ्या ना. ए मग आता छान झाली का सांगा, कशी झाली हो?
एकदम मस्त.
अरे वा, thank you. बघा एवढी भांडी बिंडी घासून ठेवलेली आहेत आणि मग आता हे बसलेत मस्त. मोनिका कैसी लगी?
छान.
एकदम मस्त का? हां, कोल्हापूरची. हां, आणि आमच्या आजीबाईंना पण आवडलेली आहे. छान आहे का? मस्त आहे ना? <laughs> सगळ्यांना आवडलेली आहे. माझी दुर्वा शाळेत आहे. हां, चला मग, चला खायला या. खावा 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 हो.
त्याच्यात घेते ना मी.